लोकशाहीचा चौथा स्तंभ वरून दिसायला चांगला, आतून गंजून पोखरून निघाला. सत्य, न्याय आणि निष्ठेने पत्रकारिता झाली पाहिजे. आपण ज्या क्षेत्रात काम करतो त्या क्षेत्रात झोकून देऊन काम केलं पाहिजे. पत्रकार क्षेत्रात काम करणाऱ्या प्रत्येक पत्रकाराने निर्भीडपणा आपल्या अंगी बाळगत पत्रकारितेचं काम केलं पाहिजे. पहिल्या मराठी भाषेतील वृत्तपत्र वृष्टीचा दर्पण या नियतकालिकाच्या माध्यमातून पाया रोवला ते म्हणजे आचार्य बाळशास्त्री जांभेकर होय. सहा जानेवारी अठराशे बासष्ट रोजी दर्पण हे पक्षिकाचा पहिला अंक प्रसिद्ध झाला. आपल्या दुधारी लेखनाद्वारे समाज प्रबोधनाद्वारे जे कार्य हाती घेऊन अन्याय अत्याचाराला वाचा फोडली. बाळशास्त्री जांभेकरांचा जन्म अठराशे बारामध्ये रत्नागिरी जिल्ह्यातील पोंभुर्ले या गावी झाला. जांभेकरांना शालेय जीवनापासूनच वाचन लेखनाची आवड होती. त्यांची बुद्धी अतिशय तेजस्वी व संशोधक होती. त्यामुळे लहान वयातच त्यांनी संस्कृत, मराठी, इंग्रजी, गुजराती, बंगाली, पारसी या भाषा आत्मसात केल्या होत्या. त्याचबरोबर गणित, भूगोल या विषयातही त्यांनी प्रावीण्य संपादन केले होते. सोलापूर जिल्ह्यातील अक्कलकोट इथे युवराजांचे शिक्षक म्हणून त्यांनी काही दिवस काम केलं. त्यानंतर मुंबईच्या एल्फिन्स्टन कॉलेजात त्यांनी असिस्टंट प्रोफेसर म्हणून काम केलं. ते म्हणत, समाजात शिक्षणाचा प्रगत अशा सामाजिक ज्ञानाचा प्रचार झाल्याखेरीज भारतीय लोकांची प्रगती होणार नाही. त्यावेळी भारत इंग्रजी राजवटीत गुलामगिरीत होता. लोकजागरणासाठी एक प्रबळ जनसंपर्क माध्यमाची गरज होती. म्हणूनच आपले विचार तळागाळातील जनतेपर्यंत कसे पोहोचतील याचा विचार जांभेकर करत होते. त्याचबरोबर समाजात सुधारणा घडवून आणण्यासाठी रूढी परंपरा यांचा संपूर्ण नायनाट करण्यासाठी तसेच पाश्चात्य भौतिक तंत्रज्ञानाचा अंगीकार केला पाहिजे. याच अनुषंगाने अठराशे बत्तीसमध्ये बाळशास्त्रींनी दर्पण हे मराठीतील पहिले वृत्तपत्र काढले. सहा जानेवारी अठराशे बत्तीस रोजी प्रसिद्ध झालेल्या दर्पणच्या पहिल्या अंकात जांभेकरांनी असे लिहिले की स्वदेशी लोकांमध्ये विलायतेतील विद्यांचा अभ्यास अधिक व्हावा आणि या देशाची समृद्धी व येथील लोकांचे कल्याणविषयी स्वतंत्रतेने व उघडरित्या विचार करावयास स्कूल व्हावे या इच्छेने हे वृत्तपत्र सुरू केले. वृत्तपत्रांच्या सामर्थ्याविषयी बाळशास्त्रींनी यथार्थ जाणीव होती. दर्पणच्या दुसऱ्या अंकात त्यांनी आपले विचार अशा प्रकारे व्यक्त केले, सर्व जगामध्ये पाश्चात्य राष्ट्राची जी प्रगती झाल्याचं आपल्यास दिसते, अद्भुत साधन आहे ज्ञान आणि विज्ञान यांचा पुरस्कार करणे, सार्वजनिक नीतिमत्ता सुधारणे, जनतेला तिचं कर्तव्य सांगणे, राज्यकर्त्यांच्या हुकुमशाहीला लगाम घालणे हे सामर्थ्य वृत्तपत्रांचा अंगी आहे. लोकांमध्ये ज्ञानाचा प्रसार व्हावा तसेच प्रबोधन करून लोकशिक्षणास सहकार्य करणे हा मुख्य हेतू डोळ्यासमोर ठेवून वृत्तपत्राचे जनक बाळशास्त्री जांभेकर यांनी दर्पण वृत्तपत्र काढलं. त्यामुळे घटनेच्या लेखन व विचार स्वातंत्र्याला प्रसिद्धी देण्याचे महत्त्वपूर्ण कार्य त्यांनी वृत्तपत्राद्वारे केले. त्यांच्या या दर्पण वृत्तपत्राने प्रभावीपणे लोकांच्या ज्ञानात भर घातली. या वृत्तपत्र क्षेत्रातील कार्यामुळे समाज प्रबोधनाबरोबरच समाजाची छबी वर्तमानपत्रातून दिसू लागली.
समाजातील घडामोडी सर्वसामान्य वाचकांपर्यंत पोहोचू लागल्या. समाजातील घडामोडी, प्रश्न, समस्या, अडचणी याची चर्चा वर्तमानपत्रांच्या माध्यमातून होऊ लागली. लोक संघटित करणे, लोकचळवळ उभारणे, लोकशिक्षण व लोकप्रबोधन अशा कितीतरी विधायक रचनात्मक कार्याची नोंद वर्तमानपत्रात होऊ लागली. पण हा झाला आचार्य बाळशास्त्री जांभेकर यांच्या दर्पण दिनाचा. पण आता पत्रकारिता व चौथा स्तंभ अनेक रूपाने गाजत असून लोकशाहीच्या स्तंभाला वाळवणे पोखरल्यासारखं झालं असून खरी पत्रकारिता बाजूला राहिली व पीतपत्रकारितेला उधाण आलं आहे. वर्तमानपत्रे वाढली, साप्ताहिक वाढलं व अन्य मीडियाचा सुळसुळाट झाला असून जनतेचे प्रश्न बाजूलाच राहिले. बाळशास्त्री जांभेकर यांची पत्रकारिता राहिली नाही याची खंत वाटत आहे. म्हणून पत्रकारिता करण्यासाठी व जनतेच्या सोयीसाठी खऱ्या पत्रकारितेची गरज आहे. तर पत्रकाराची तर चहा बिस्किटवाले म्हणून त्यांची टिंगल केली जाते, तेही बरोबर आहे. काही पत्रकार त्याच पद्धतीने वागत आहेत, म्हणून सत्य न्यायनिष्ठेने पत्रकारिता झाली पाहिजे हेच खरं. दैनिक जनतेचे मत माझे मत या वृत्तपत्राचे सोशल मीडिया माध्यम जनतेचे न्यूज नेटवर्क समूहातर्फे सर्व पत्रकार बांधवांना पत्रकार दिनाच्या हार्दिक शुभेच्छा. शुभेच्छुक ज्येष्ठ पत्रकार सुरेश जोंधळे, Loha, Nanded.